ब्रिटिश काळात अठराशे बासष्ट साली बॉम्बे प्रांतामध्ये एक न्यायालयीन खटला लढण्यात आला होता. तत्कालीन समाज सुधारक करसनदास मुळशी आणि महाराज यदुनाथ यांच्यामध्ये असलेल्या खटल्यावरून महाराज या पुस्तकाची निर्मिती करण्यात आली होती. तर या पुस्तकावरून नुकताच महाराज हा यशराज फिल्म्सने सिनेमा तयार करून तो नेटफ्लिक्स ओ टी टी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित केलाय. मात्र यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि तत्कालीन धर्मगुरू यांच्याबाबत आक्षेपार्ह चित्रण दाखवण्यात आल्याचा आरोप गुजराती समाजाकडून करण्यात आलाय. तर या चित्रपटाबाबत समाजाकडून नाराजी देखील व्यक्त करण्यात आली आहे. तसंच भगवान श्रीकृष्णाचा भक्त परिवार हा केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगात पसरलेला आहे. या चित्रपटात भक्त परिवारावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे, तेव्हा यावर योग्य ती कारवाई केली जावी, तसंच हा चित्रपट चित्रपटगृहात प्रदर्शित केला जाऊ नये अशी मागणी मोडासा एकडा दशा खडायता गुजराती समाज नेरळ यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर याबाबतचं निवेदन नेरळ पोलीस ठाण्यात देण्यात आलंय. यावेळी हा चित्रपट नेरळ शहरातील चित्रपटगृहात प्रदर्शित केला जाऊ नये अशा सूचना तात्काळ नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी चित्रपटगृह प्रशासनाला दिल्या. यावेळी मुख्य तक्रारदार परेश मजेठिया, मोडासा एकडा दशा खडायता गुजराती समाज नेरळचे महेंद्र व्ही शहा, कौशिक के शहा, मयूर शहा, पीना शहा, रेणुका शहा, मनुभाई शहा, अतुल शहा, सोनल शहा, उषा शहा, दक्षा शहा, माधुरी शहा, संगीता शहा, ज्योती शहा, दीपल शहा आणि अरविंद शहा आदी उपस्थित होते.